नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांचे पर्जन्याने कशी आज्ञा मानली ना ते बघणार आहोत. तर मित्रांनो ऐका, श्री स्वामी समर्थ एकदा सेवेकरी मंडळीला घेऊन येळमली या गावी गेले असताना तेथून परतताना त्यांना मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे सगळे सेवेकरी तेव्हा काळजीत पडले होते. तेव्हाच स्वामी मेन्यातून उतरून पायी चालू लागले. पावसामुळे सर्व सेवेकरी मंडळी भिजून चिंब झाली होती. गुडघाभर पाण्यातून वाट काढत सर्व मंडळी दर्ग्याजवळ आश्रयास आली. थंडीमुळे सगळेच कुडकुडत होते. त्यात एकही गाव जवळपास नसल्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्थाही झाली नाही. तेव्हा मंडळी स्वामींना बोलली, स्वामी, या पावसामुळे मोठी अडचणच निर्माण झाली आहे. कुठेही कोरडी जागा उरलेली नाही. तेव्हा काहीतरी मार्ग काढा. तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, तुम्ही पर्जन्याला आपली जागा सोडून दुसरीकडे वर्षाव करायला सांगा. तेव्हा सर्व सेवेकरी मंडळींनी तसे सांगताच पर्जन्याने आज्ञा पाळली. पर्जन्याने स्वामींचे स्थान सोडून इतरत्र वर्षाव सुरू केला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुम्ही माझ्यासारखे स्वामींचे भक्त असाल ना, तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.